भाद्रपद शुद्ध तृतीया ही हरितालिका तृतीया म्हणून साजरी करण्यात येते. बोलीभाषेत या तृतीयेला हरताळका असे म्हणतात. अनेक स्त्रिया या दिवशी चांगला पती मिळावा याकरिता तसेच सौभाग्य सदैव राहावे याकरिता उपवास करीत असतात. हरितालिका हे पार्वतीचे नाव, परंतु हरितालिका हे नाव तिला कसे प्राप्त झाले, हरितालिकेची कथा आणि भारतातील वेगवेगळ्या प्रांतात हरितालिका कशी साजरी करतात हे जाणून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. हरितालिका हे हिंदू धर्मातील महिलांसाठी आणि कुमारिकांसाठी सांगितलेले एक धार्मिक व्रत आहे. हरितालिका हा मूळ शब्द संस्कृत शब्द आहे. हरताळका हे बोलीभाषेतील तिचे रूप झाले. हर म्हणजे हरण करणे, घेऊन जाणे, हरिता म्हणजे जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी. पार्वतीला शिवप्राप्तीसाठी सखी तपश्चर्याला घेऊन गेली म्हणून पार्वतीला हरितालिका असे म्हणतात. hartalika katha ही भविष्य पुराणातील हरगौरी संवादात आली आहे. भविष्य पुराणात आलेल्या एका कथेनुसार एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकरांना विचारले, देवा, सर्व व्रतात चांगले व्रत कोण, कोणत्या पुण्याईमुळे मी आपली पत्नी झाले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्रह्मश्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर कैलास आणि त्यांच्या पुण्याईमुळे तू मला प्राप्त झालीस. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावे. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठे तप केले. चौसष्ट वर्ष झाडांची पिकली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन हे तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना म्हणजे हिमालयाला फार दुःख झाले व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथे नारद मुनी आले. तुझ्या वडिलांनी त्यांची पूजा केली व येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. विष्णू तिच्यासाठी योग्य आहेत. त्यांनीच मला इथे पाठवलं आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यांनी ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून विष्णूकडे गेले. विष्णूच्या या स्थळाविषयी हिमालयाने पार्वतीला सांगितले, परंतु तिला ही गोष्ट रुचली नाही. ती अत्यंत क्रोधित झाली. सखीने तिला रागवण्याचे कारण विचारले तेव्हा पार्वतीने घडलेली हकीकत सांगितली. महादेवा वाचून दुसरा पती करायचा नाही असा तिचा ठाम निश्चय होता. परंतु हिमालयाने तिच्यासाठी विष्णू हा वर शोधला होता.
सखीने तिला घोर अरण्यात नेले. तिथे एक नदी होती. सखी आणि पार्वतीने तिथे शिवलिंगाची स्थापना केली. पार्वतीने त्या लिंगाची मनोभावाने पूजा केली. तो पूर्ण दिवस उपवास केला. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा दिवस होता. पूर्ण रात्र शंकराचे नामस्मरण केले. या व्रताच्या सामर्थ्याने शंकराचे कैलासवरील आसन हलले आणि त्यांनी तुला दर्शन दिले. वर मागण्यास सांगितल्यावर पार्वतीने शंकर आपले पती व्हावे ही इच्छा व्यक्त केली आणि शंकरांनी त्यांना तथास्तु म्हटले. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा पार्वतीने विसर्जन केली. सखीसह अध्यापन केले. इतक्यात हिमालय पार्वतीला शोधत वनात आला. पार्वतीने निघून येण्याचे कारण सांगितले, तसेच व्रताची हकीकत देखील सांगितली. हिमालयाने पार्वतीला शंकराशी विवाह करून देण्याचे वचन दिले आणि पार्वती घरी आली. यथावकाश पार्वती आणि शंकराचा विवाह झाला. हे व्रत मनोभावे करणाऱ्या कुमारिकांना त्यांचा इच्छाव्रत प्राप्त होईल अशी कथा महादेवाने पार्वतीला सांगितली होती.